नमस्कार. आपल्या घरातली एक वाटी आणि चाळणी वापरून मस्त चमचमीत अशी भाजी केलेली आहे, पापडी घेवड्याची भाजी, ती पण अगदी चमचमीत. तर चला या जेवायला. बघा पान वाढते तर मीठ, लिंबू, कांदा, टोमॅटो, पापडाची चटणी, आपली ही मस्त चमचमीत भाजी आणि भाकरी आहे की नाही छान मेनू. तर ही भाजी कशी केली चला सुरुवात करूया भाजी करायला. हिवाळ्यात मिळणारा मस्त असा हा ताजा ताजा पापडी घेवडा एक पावशेर मी घेतलेला आहे आणि एक काठाची वाटी घेतली. याची देठं काढणं जर ताजा असेल तर याला खूप देठं नसतात, पण जर का शिळा असेल, पाणी मारलेला असेल तर मात्र देठं निघतात. ताजा आहे त्यामुळं काठाची वाटी जी आहे ती वाटी मी अशी प्रेस करून घेतली आणि पटपट हा घेवडा चिरून घेतला. तर हे बघा तुम्ही बघू शकता. आणि नंतर वरची ही देठं जी आहेत ती पण कशी काढायची दाखवते. हा वाटीचा काठ जो आहे तो असा कोपऱ्यावर प्रेस करायचा आणि देठं काढून घ्यायची. भाजी पटकन चिरून होते, निवडावी लागत नाही आणि त्याचे सालं जी असतात किंवा देठं जी असतात ती पण अडकून राहत नाहीत. तर हे बघा आता देठ तर निघतच नाही आहे, इतकी छान पटकन अशी आपली भाजी ही निवडून होते. एका वेळेला दोन तीन घेतल्यामुळं व्यवस्थित निवडून होती. तर चाळणीची ट्रिक काय आहे ही आता सांगते. तर बघा चाळणीवरती आपण ही भाजी अशी मस्त वाफवून घेणार आहे. आणि हो, हे तळातलं पाणी हे काय आहे ते पण सांगते. हे बघा मस्त शेंगदाणे घालून ही भाजी आपण करतोय. तर याच्यासाठी मी आपला सोललेला घेवडा तर आहे, तर कढईमध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं आणि हे बघा तुम्ही बघा फक्त कढईचं बुड बुडेल एवढंच पाणी घालून घेतलेलं आहे. आणि त्याच्यावरती आता हा जो आपला घेवडा आहे तो चाळणीमध्ये भरून उकडत ठेवायचा, वाफ येई तोपर्यंत ठेवायचा. खूप पाणी घालायचं नाही आहे, शिजवून फार घ्यायचा नाही आहे, फक्त एक वाफ आली पाहिजे. आणि हे जे पाणी आहे तळातलं ते पण आपण वापरणार आहोत. कुठं वापरतोय बघूया. वाटीच्या साहाय्यानं चिरलेला असा हा घेवडा किती एकसारखा मस्त आणि पटकन चिरला गेला ते बघा. तर त्याच्यामध्ये आता आपण एक चमचा तिखट घालून घेतोय, एक चमचा मीठ घालून घेतोय, थोडीशी जिरेपूड, थोडीशी धनेपूड. तर हा सगळा मसाला आपण लावून घेतलेला आहे. आणि आता ही भाजी एकसारखी हातानं kalvan घ्यायची, म्हणजे मसाला सगळ्या शेंगांना लागला पाहिजे.
ही अगदी वेगळी पद्धत आहे आणि ही भाजी याच वेगळ्या पद्धतीमुळं मस्त आणि चमचमीत होते. तर वापरायच्या आधीच घेवड्याच्या शेंगा मी धुवून चाळणीमध्ये काढून सुकवून घेतल्या त्या आणि नंतर चिरून घेतल्या. तर आता या चाळणीमध्ये ह्या ज्या मसाला लावलेल्या शेंगा आहेत त्या काढून घ्यायच्या. आता तुम्ही म्हणाल की हा मसाला सांडत नाही का, वाया जात नाही का किंवा पाण्यामध्ये उतरत नाही का, तर याचं उत्तर हो असं आहे. हे सगळं होतं, पण ते होऊ नये म्हणून मी काय केलं आहे हे बघा. तर आता ह्या चाळणीमध्ये हे सगळं ठेवलं. कढईत आपण बुडात अगदी थोडंसं पाणी घातलं होतं एवढ्यासाठीच की फक्त एक अशी ही वाफ यावी. तर वाफ आल्यानंतर ही भाजी जी आहे त्याच्यामध्ये मी शेंगदाणे जे आहेत ते कोरडे शेंगदाणे घालून घेतले आणि ही चाळणी बाजूला करून घेतली. तर आता तुम्ही बघा आपली कढई जी आहे ना त्या कढईच्या तळामध्ये अजिबात पाणी राहिलेलं नाही, म्हणजे जेवढं भाजीला लागणार आहे तेवढंच मी पाणी घेतलं. आता हा मसाला खाली लागला होता कढईला म्हणून त्याच्यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी घालून घेतलं. तर अशी ही आपली भाजी उकळून तयार आहे. आता याच कढईमध्ये एक चमचाभर तेल घातलं. ते पाणी जे होतं ना ते मी बाजूला काढून ठेवलं आहे, ते आपल्याला वापरायचं आहे, ते वाया घालवायचं नाही आहे कारण त्याच्यामध्ये मसाला आहे. तर आता आपण कडकडीत फोडणी करून घेतो आहे. जिरे, मोहरी, हिंग, हळद, कढीपत्ता या सगळ्याची आपली नेहमीची जी फोडणी असते ना अशीच फक्त खमंग अशी फोडणी करून घेतो आहे. तर आता हा चिरलेला एक टोमॅटो आणि चिरलेला मध्यम आकाराचा एक कांदा आपण फोडणीमध्ये घालून घ्यायचा आणि ही फोडणी जी आहे ती अशी परतवून घ्यायची. आता ही फोडणी आपली मस्त झाली आहे. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता सगळं एकजीव झाले, परतून झाले, टोमॅटो मिळून आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण जी भाजी मगाशी उकडून घेतली ती भाजी घालून घेऊयात आणि परतून घेऊयात. खरं तर ही भाजी होण्यासाठी लागणारा वेळ पाच ते सात मिनिटाचाच असतो. इतक्या पटकन आणि अगदी वेगळ्या पद्धतीनं मस्त अशी ही भाजी होते. फार गिजगाव होत नाही आणि अगदी कच्चीही राहत नाही. मसाल्याची चव अगदी वेगळी वेगळी मस्त लागते. तर आता हे जे अगदी थोडंसं पाणी घालून मगाशी आपण कढईमधून काढून घेतलं होतं तेवढंच पाणी घातलं आणि आता पुन्हा एकदा याला आपण झाकून ठेवतोय. कशासाठी, तर शेंगदाणे जे घातले आहेत त्याला फक्त एक वाफ यावी म्हणून. तर मस्त अशी ही पापडी घेवड्याची भाजी तयार होते पाचच मिनिटात. आणि आहा, तुम्ही बघा आता रंग बघा, वाफ आलेली आणि भाजी बघा. का नाही एक पोळी खाणारे दोन पोळ्या खातील, एक भाकरी खाणारे दोन भाकरी खातील, किंवा ज्यांना हा घेवडा आवडत नाही. दत्त महाराजांच्या आवडीची भाजी दत्त जयंतीच्या वेळेला हमखास केली जाते अशी ही मस्त भाजी. तुमच्याकडे जर कांदा लसूण चालत असेल तर घाला, नाहीतर नाही घातला तरी चालेल. दत्त जयंतीच्या वेळी मात्र करताना आम्ही याच्यामध्ये कांदा लसूण वापरत नाही, तरीही भाजी अतिशय सुंदर होते चवीला. आणि याच महिन्यामध्ये हा घेवडा जास्ती बाजारात मिळतो. नक्की करून पहा.